Hello friends, welcome back to my channel Anu with trend. आजचा व्हिडिओ होणार आहे mangalsutra डिझाईनवर. बघा, हल्ली मोठ्या मंगळसूत्राची fashion मागे गेली आहेत आणि छोटे छोटे नाजूक mangalsutra घालण्याची ट्रेंडिंग ही fashion सुरू आहे. जे तरुणी आहेत, नवीन लग्न झालेल्या, त्यांच्यापासून तर वयस्कर महिलांमध्ये देखील असे नाजूक छोटे मंगळसूत्राची सध्या खूप fashion आहे. तुम्हीसुद्धा तुमच्यासाठी असे छोटे नाजूक mangalsutra घेऊ शकतात. हे mangalsutra ड्रेसवर, साडीवर, जॉब करणाऱ्या मैत्रिणी किंवा हाऊस हाऊसवाईफ आहेत, नवीन लग्न झालेल्या मुली आहेत किंवा वयस्कर ज्या महिला आहेत त्यांनीसुद्धा असे छोटे छोटे नाजूक mangalsutra घातले तरी चालतात, कारण हे हल्ली खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. मोठे सोन्याचे mangalsutra आता एवढे फार घातले जात नाही. लग्न समारंभ असो किंवा एखादा वाढदिवसाची पार्टी असो किंवा डेली यूजला जरी असेल तरी असे नाजूक छोटे mangalsutra पसंत केले जातात. चला आपण काही डिझाईन बघूया. तर असे डायमंडचे mangalsutra हल्ली खूप ट्रेंडमध्ये आहेत. छोटे छोटे नाजूक डायमंडचे त्यांचे पॅन्डल आहेत आणि त्याला काळे मणी आजूबाजूला. असे सुंदर हे डायमंडचे mangalsutra तुम्ही साडीवर, ड्रेसवर किंवा एखाद्या टी शर्ट जीन्सवर सुद्धा तुम्ही घालू शकतात. हे तुम्हाला चेंज करायची गरज पडणार नाही. काही mangalsutra थोडेसे वेगळे पॅन्डलचे असतात. तसे नवीन नवीन युनिक पॅन्डल आता ट्रेंडिंगमध्ये आले आहेत. त्यापैकीच एक तुम्ही फोटोमध्ये बघू शकतात. असं काही mangalsutra तुम्ही घेऊ शकतात. वाट्याचं mangalsutra किंवा मग मोठे पॅन्डल आता हल्ली फॅशनमध्ये नाही आहेत. असं डायमंड असलेलं mangalsutra आर्टिफिशियल तुम्ही घेऊ शकतात किंवा मग अमेरिकन डायमंडचं घेऊ शकतात किंवा जर ओरिजिनल डायमंडचं तुम्ही अफोर्ड करत असाल तर नक्कीच घ्या. काळ्या मण्यांची माळ आणि त्याला फक्त एक डायमंडचं छान अर्धचंद्राकार पेंडंट. आता जे नवीन लग्न झालेल्या मुली आहेत ना, त्यांना सोन्याचं mangalsutra घालायला खूप आवडते आणि का होईना सुरुवातीला सोन्याचं मंगळसूत्रच घालायला पाहिजे. पण आता मुलींना मोठं पॅन्डन आवडत नाही, तर असं एक छोटं तुम्ही पॅन्डन गोल जे सोन्याचं मणी तुम्ही घालून करू करू शकतात किंवा मग जर डायमंडचंच तुम्हाला घालायचं असेल तर असं नाजूकसं छोटंसं पेंडंट राऊंडमध्ये आणि अगदी चार ते पाच मणी घालून तुम्ही तुमच्या सोन्याच्या चेनमध्ये हे mangalsutra बनवून घेऊ शकतात. हे सुद्धा जे वयस्कर महिला आहेत ना, त्यांनासुद्धा मोठे मोठे mangalsutra नको असतात, तर त्यांनी असे काही छोटे mangalsutra घालायला हवे आहेत, जे आपल्या स्किनला देखील खूप कम्फर्टेबल असतील आणि त्यांना अगदीच म्हणजे सोन्याचं घालण्याची नेहमीच त्यांना सवय असते. वयस्कर महिलांना सोन्याचं काहीतरी गळ्यामध्ये पाहिजे असते, तर त्यांची ही देखील इच्छा पूर्ण होईल. मोठ्या मंगळसूत्रापेक्षा असे छोटे वेगवेगळ्या डिझाईनचे mangalsutra घातले तरी चालेल. त्यामध्ये काळे मणी तुम्ही हवे त्या ठिकाणी होऊ शकतात. आता आधीसारखी जे पेंडन आहे त्याच्या आजूबाजूला काळेमणी घालण्याची फॅशनसुद्धा कमी झालेली आहे. तर तुम्ही आजूबाजूला काळेमणी किंवा फक्त मध्यभागेत काळेमणी घालू शकतात. अशा प्रकारचे पेंडन तुम्ही बनवून घेऊ शकतात. जर तुम्हाला सोन्याचं नको असेल तर आर्टिफिशियलसुद्धा तुम्ही डेली यूजला वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनचे mangalsutra घेऊ शकतात. इथं बघू शकता फोटोमध्ये किती सुंदर त्याचं पेंडन आहे. तर असे युनिक पेंडनचे mangalsutra हल्ली खूप ट्रेंडमध्ये आहेत. अगदी बघा इथं सुंदर राऊंडमध्ये असं पेंडन आहे आणि त्याची साखळी देखील अगदी वेगळी आहे, हटके आहेत. त्यामध्ये सुद्धा सोन्याचा वेगळाच म्हणजे एक प्रकार त्यांनी ओवलेला आहे. तर अशा प्रकारचे mangalsutra देखील आता नवीन निघाले आहेत, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. इथं देखील बघू शकता तुम्ही डायमंडचं आहे प्लस सोन्याचे त्याच्यामध्ये मणी आहेत, काळे मणी आहेत. तर अशा प्रकारचं दोघांचं तुम्ही डायमंड आणि सोन्याचं कॉम्बिनेशन असलेलं छान सुंदर असं mangalsutra तुम्ही घेऊ शकता. इथं एक वेगळं पेंडंट तुम्हाला दाखवत आहेत. मुलींना त्या वाट्यांचं किंवा मोठ्या पदकांचं जे पेंडंट असतं ते आवडत नाही, तर असे काही वेगळे तुम्ही पेंडंट घेऊ शकतात, त्यांना नक्कीच आवडतील. अगदी युनिक पेंडंट आहे, बघू शकतात. आणि पूर्ण हे सोन्याचं mangalsutra आहे, काळे मणी आहेत त्यात. तर तुम्हाला जर डायमंड नको असेल तर अशा प्रकारचं तुम्ही सोन्याचं mangalsutra असं पेंडंट असलेलं नक्कीच घेऊ शकतात. आता हल्ली हाफ अँड हाफची फॅशन सगळ्याच याच्यामध्ये ट्रेंडिंग आहे. तर तुम्ही बघू शकतात हाफ काळ्या मण्यांची माळा आणि हाफ फक्त गोल्डची चेन आणि मध्ये डायमंडचं पेंडंट. तर हे तिघांचं कॉम्बिनेशन आणि डिझाईन खूप सुंदर दिसत आहेत. इथेही बघू शकता तुम्ही अगदी इयरिंगच्या आकाराचं आणि अंडा आकाराचं असे वेगवेगळे पेंडंट निघाले. हे पेंडंट मुलींमध्ये, नवीन लग्न झालेल्या मुलींमध्ये खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत. तर असे नवनवीन डिझाईनचे mangalsutra तुम्ही घालू शकतात. आणि जे वयस्कर महिला आहेत ना त्यांनीसुद्धा घातले तरी हरकत नाही, गळ्याला अगदी खूप शोभून दिसतील. कारण मोठे mangalsutra आपल्याला देखील घालायला एक अगदी व्यवस्थित वाटत नाहीत. आणि आता वय वय झाल्याप्रमाणे आपण अगदी सॉफ्ट सिल्कच्या किंवा नाजूक साड्या घालतात, तर त्यावरती असे नाजूक mangalsutra खूप छान दिसतात. हाफ अँड हाफचे बघू शकतात, अजून एक तुम्हाला फोटो पण दाखवत आहे. तर इथं देखील सिल्वर किंवा मग प्लेटिनमचं हाफ आहे आणि हाफ काळेमणीचा आणि मध्ये डायमंडचा mangalsutra आहेत, पेंडन आहे. अशा प्रकारचे तुम्ही नक्कीच घालू शकतात. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत काही मंगळसूत्राचे designs आणि काही ideas शेअर केले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर बघायचा आहे ते सुद्धा नक्की सांगा. तुमच्यासाठी फॅशन रिलेटेड व्हिडिओ मी नक्कीच आणत राहील आणि तुम्हीच मला सजेस्ट करत राहा, त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत राहील. बाय.